दिवसभरामध्ये पडलेला पाऊस या थर्मासमधून पडून जवळपास रिझर्वायर म्हणतो, त्यामध्ये हे रिझर्वायरमध्ये हा पाऊस जमा होतो आणि सकाळी 8:30 वाजता आपण मेजरिंग सिलेंडर थ्रू याचं मेजरमेंट करतो. त्यामुळे आपल्याला असं माहीत पडतं की जवळपास 24 तासामध्ये आपला पाऊस किती मिलीमीटर झाला आहे. नमस्कार, मी डॉक्टर अरविंद तुपे, कृषी हवामान शास्त्रज्ञ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. कृषी हवामानशास्त्राबद्दलची जास्तीत जास्त माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचावी, त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं ज्ञान शेतकऱ्यापर्यंत जावं, जे काही आमचे संशोधन झालेलं आहे या प्रकल्पांतर्गत ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आपण. प्रथमतः आम्ही या प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांना हवामान आधारित जे काही घटक आहे त्याचा सविस्तर माहिती त्यांना व्हावे, त्याबद्दलचं त्यांना आकलन व्हावं, थोड्या पद्धतीचं माहिती त्यांना व्हावी की हवामान काय आहे, त्यानंतर आता दिवसेंदिवस काय परिणाम होत आहे, या उद्देशाने आम्ही यात एक मॉडेल प्रारूपामध्ये एक ठेवलेला आहे. यामध्ये जो आपले ऑब्झर्वेटरी आहे किंवा सरफेस ऑब्झर्वेटरी आहे हवामान आधाराची, त्याचा सविस्तर जे काही आमच्याकडे असलेले इन्स्ट्रुमेंट्स आहे किंवा जे काही तंत्र आहे त्यामध्ये त्यांचे डेमो किंवा मॉडेल्स तयार करून आम्ही शेतकऱ्यापर्यंत त्याचा सविस्तर माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत या ऑब्झर्वेटरीमध्ये आमचे जे काही जेवढे वेदर पॅरामीटर्स आहेत ते वेदर पॅरामीटर्सचे सगळे मॉडेल्स आम्ही प्रारूप किंवा मॉडेल्स यामध्ये इथे ठेवलेले आहे आणि याची सविस्तर माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. प्रथमतः आम्ही यामध्ये सॉईल थर्मामीटर जो आहे यामध्ये मृदा तापी म्हणतो, यामध्ये जवळपास 15, 20 आणि 30 या पद्धतीचे जो थर्मामीटरच्या डेप्थ आहे त्यात टाकून त्यामध्ये मातीचे तापमान मोजलं जातं, जेणेकरून प्रत्येक पिकासाठी लागणारं तापमान, मातीचे तापमान किंवा मुळापर्यंत लागणारं तापमान यांचा सविस्तर अभ्यास व्हावा. त्याचप्रमाणे दुसरं जो थर्मामीटर आहे आमच्याकडे त्याला म्हणतात ओपन पॅन इव्हॅपोरीमीटर. यामध्ये वाष्पन हे शेतकरी जातं, जवळपास जास्त ऊन असलं, हवा असली की वाष्पांचं प्रमाण वाढतं. आपल्याकडे असलेले शेतीमध्ये पॉन्ड असतात किंवा काय असतं त्याच्यातून पाण्याचं प्रमाण किंवा वाष्पन वाढतं किंवा शेती पिकामधून जो वाष्पन होतं त्याचा सविस्तर अभ्यास यामध्ये शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तिसरा जो प्रकार आहे आमच्याकडे त्यामध्ये याला ब्राईट सनशाईन आवर किंवा सूर्य तापमापी म्हणतो. यामध्ये दिवसभरामध्ये किती प्रमाणामध्ये आपल्यामध्ये ऊन पडलं याचं मेजरमेंट किंवा तापमान केलं, यामध्ये या प्रकार अशा पद्धतीची पट्टी आहे आणि हा एक काचाचा ग्लोब आहे. यामधून जो दिवसभरामध्ये पडलेलं ऊन ते सविस्तर हे पट्टी जाळत जाते, त्याहून आधारावर आपल्याला कळतं की जवळपास दिवसभरामध्ये किती आपल्यामध्ये ऊन झालेलं आहे, ब्राईट सनशाईन आवर झालेला आहे. तिसरं जो आहे हा पर्जन्यमापक, यामध्ये दिवसभरामध्ये 24 तासामध्ये किती पाऊस पडला याचं मेजरमेंट केलं जातं. या माध्यमामध्ये जवळपास 2.5 मिलीमीटर जर पाऊस झाला तर आपण त्याला एक दिवस रेनी डेज म्हणून काउंट केलं जातं. दिवसभरामध्ये पडलेला पाऊस या थर्मासमधून पडून जवळपास रिझर्वायर म्हणतो, त्यामध्ये हे रिझर्वायरमध्ये हा पाऊस जमा होतो आणि सकाळी 8:30 वाजता आपण मेजरिंग सिलेंडर थ्रू याचं मेजरमेंट करतो. त्यामुळे आपल्याला असं माहीत पडतं की जवळपास 24 तासामध्ये आपला पाऊस किती मिलीमीटर झाला आहे. 2.5 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर आपण त्याला एक रेनी डेज म्हणून मोजला जातो. त्याच पद्धतीनं दुसरं जो आहे एक इन्स्ट्रुमेंट याचा हा मॉडेलमध्ये याला म्हणतात SSRJ, self recording rain gauge. यामध्ये असं आहे की जवळ 24 तासामध्ये जवळपास कंटिन्युअस किती प्रमाणात पाऊस झाला, त्याची इंटेन्सिटी किती होते आणि क्वालिटी किती प्रमाणात आहे, याचा सविस्तर याच्यामध्ये रेकॉर्ड होते आणि आपल्याला या चार्ट माध्यमाला माहीत पडते की आपल्याला दिवसभरामध्ये किती पाऊस झाला, त्याची ड्युरेशन किती, इंटेन्सिटी कशी होती. या पद्धतीनं आपल्याला 24 तासामध्ये कंटिन्युअस हा रेकॉर्डिंग टाईप आपल्याला रेनगेजेस आहे. दुसरं आपल्याकडे जो आहे विविध पद्धतीचे तापमान मोजण्यासाठी जो आहे एक सिंगल स्टीवन सनस्क्रीन आणि दुसरं double Steven sunscreen. Single Steven सनस्क्रीनमध्ये मुख्यतः जो आहेत 4 थर्मामीटर्स यामध्ये असतात. यामध्ये maximum thermometers, minimum thermometers, dry bulb आणि वेट बल्ब हे असे 4 थर्मामीटर्स त्यामध्ये मोजले जातात. दिवसभरामध्ये जास्तीत जास्त तापमान किती होतं, कमी तापमान किती होतं, ड्राय बल्ब आणि वेट बल्ब किती होतं, हे अशा पद्धतीचं केलं त्याचे. तिसऱ्या जो त्याच पद्धतीचा आहे डबल स्टीवन सनस्क्रीन, त्यामध्ये ॲटोमॅटिक टाईप जे असतात ते इन्स्ट्रुमेंट्स आपण याच्यामध्ये ठेवतो असतो. यामध्ये थर्मोग्राफ, हायग्रोग्राफ, प्रेशर आणि कंटिन्युअस टेम्परेचर मोजण्याचा इन्स्ट्रुमेंट यामध्ये ठेवलेले असतात. त्यामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये कंटिन्युअस किती प्रमाण टेम्परेचर झालेलं आहे, कमी किंवा जास्त, हवामान बाष्पन किती होतं किंवा प्रेशर किती होतं, या पद्धतीचं आपण त्यामध्ये त्यानंतरचा दुसरा जो महत्त्वाचा इन्स्ट्रुमेंट्स आहे ते आहे आपल्याकडे कप काउंटर ॲनोमीटर. 24 तासामध्ये आपल्यामध्ये हवा किती किलोमीटरमध्ये ब्लो झालेली आहे त्याचं आपण याचं या माध्यम या इन्स्ट्रुमेंटमध्ये थ्रू हे केलं. दुसरं जे आहे यामध्ये आहे विंड विन, यामध्ये हवा कुठल्या दिशेने आपली जास्तीत जास्त प्रमाणात 24 तासामध्ये वाहून गेलेली आहे त्याचाही यामध्ये अभ्यास केला जातो, याच्या आकडे आपण घेत असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे सध्याच्या पोझिशनमध्ये रबी हंगामामध्ये असलेला ड्यू किंवा दवबिंदू मोजण्यासाठी सुद्धा एक आपल्याकडे एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्याला ड्यू गेज स्टँड किंवा दवमापी म्हणतो. यामध्ये 25 सेंटीमीटर, 50 सेंटीमीटर, 75 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर 1 मीटरपर्यंत आपण दवबिंदू याच्यामध्ये मोजतो. यामध्ये असलेला एक चार्ट असतो, त्या चार्टच्या आधारावर सकाळी हे ऑब्झर्वेशन आपल्याला सूर्यप्रकाश व्हायच्या अगोदर सकाळीच घ्यायचं असतं, सगळ्यात मॉर्निंगला. यानंतर सगळे इन्स्ट्रुमेंटच्या व्यतिरिक्त आता नवीन आधारावर एक ॲटोमॅटिक वेदर स्टेशन आलेलं आहे. तर ॲटोमॅटिक वेदर स्टेशनमध्ये जवळपास सगळे जे पॅरामीटर्स आहे त्याचे सगळ्याचे ऑब्झर्वेशन्स यामध्ये रेकॉर्ड होतं आणि ते रेकॉर्ड आपण ट्रान्समिट करून आपल्या कुठल्याही क्षेत्रापर्यंत पाठवू शकतो. एकंदरीत हा जे काही ऑब्झर्वेशन्स घेतो किंवा जे काही ऑब्झर्वेशन्स आहे हे सर्व ऑब्झर्वेशन आपण IMD Indian meteorological department या संस्थेला पाठवतो, जेणेकरून हा सगळा डेटा आपल्याकडे जमा व्हावा. जास्तीत जास्त झालेला डेटाचा अभ्यास आपण शेतकऱ्यापर्यंत विविध क्रॉपच्या पिकांच्या सोबत त्याचं आकलन करून रिलेशन्स लावून जो आपल्याला अनालिसिस मिळेल किंवा जो काही रिझल्ट येईल त्याचा आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. सोबतच जो डेटा आपण IMDला पाठवतो तो IMDकडनं पण त्याच्याकडे डेटा जनरेट होऊन त्या डेटा त्या ऑब्झर्वेशन किंवा जे डेटाचा ते चांगल्या पद्धतीने फोरकास्टिंग करता किंवा अदर काही रिसर्च करता त्यांचा वापर करावा या उद्देशानं, जेणेकरून आपण जर हा आपण चांगला डेटा जर सरफेस ऑब्झर्वेशनचा डेटा सगळीकडून जर IMDकडे गेला किंवा त्यामध्ये झाला तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत माहिती. धन्यवाद.